जो होता तो विचारा.
सर, आमच्या भागात जे रिसोडमध्ये मांडव म्हणून अ, गाव आहे, तिथे कस शेतकरी आहेत काही.
हा हा.
त्यांचा जसं खर्च झालेला आहे एक एक सव्वा सव्वा दीड दीड लाखापर्यंत गेलेला आहे.
एकरी?
होय.
हा, त्यांचं उत्पन्न नाही आलेलं आहे तेवढं. हे एवढं कसं काय आहे सर?
बरं. ते रिसोडचं त्यांचं किती टन माल निघाला होता खरबुजाचा?
अ, सर, अजून त्यांनी आज हार्वेस्टिंग चालू आहे त्यांची.
हम्म.
पण अ, काही नर म्हणजे निराशा आहे त्यांची. जे आपलं हे पाहिलं त्यांनी,
हा हा.
अ, उत्पादन पाहिलं, त्या कम्पॅरेटिव्ह ते एकदम खूप कमी बजेटमध्ये आहे सर.
अच्छा.
सांगत आहे की आमचं, हा, आम्ही फसावलं म्हणत की अ, ज्यांची ट्रीटमेंट, ज्यांची लाईन ऑफ ट्रीटमेंट घेतलेली आहे,
हा.
त्या त्यातून आपल्याला काहीच आउटपुट मिळालेलं नाही म्हणून.
अच्छा. नाही, यावर्षी खूप जणांचा आहे खर्च खूप हे झालाय.
हा.
या प्लॉटवर आता यांनी अं, जो आपला स्वॅपचा शेड्यूल आहे तो जसच्या तसा वापरला, त्यात काहीही बदल न करता. आपण जो स्वाप तंत्रज्ञान म्हणून पीडीएफ दिलेली आहे ना.
हा हा हा.
डोंगरगावे साहेब,
बोला की सर.
याच्यात आपण अं, काय काय केलं हे साधारण दोन तीन मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करा, सुरुवातीपासून आतापर्यंत.
हो हो हो. सुरुवातीला आपण लावण केल्यानंतर दोन दोन ड्रिचिंग घेतल्या तुमच्या शॉपच्या.
हा. हो.
हो, त्यानंतर <clears throat> आपण क्रॉप कव्हर झाकलंय सातव्या दिवशी.
हा, क्रॉप कव्हरच्या अगोदर आपण ती इमामॅक्टिनची याची फवारणी घेतली होती.
एक ते हा एक फवारणी घेतली.
हा.
फवारणी घेऊन दुसऱ्या दिवशी क्रॉप कव्हर झाकून टाकलंय आपण.
हो हो हो.
हा, त्यानंतर आपण <clears throat> अ, एक सलरीची एक ही दिली आहे, सलरी तीन दिवस भिजवून.
हा हा, स्लरी मिक्सची स्लरी आपली जीवामृत जी आहे.
त्यानंतर हा हा आणि नंतर त्या त्या दिवशी सा- सात दिवस दिवसासाठी भिजवण्यासाठी आपण अ, विघटन आणि नऊ चोवीस सलरी भिजवा ठेवलेली त्या दिवशीच.
बरोबर.
सात दिवसानंतर आपण ते एक दिवसाच्या आठ एक दिवसा टप्प्यानं दिलेली.
हा हा हा. बरं, ती स्लरी सोडताना त्यासोबत काय दिलं होतं आपण?
झिरो साठ वीस दिले. दोन किलो.
साठ वीस आणि सिडोजन कधी दिलं होतं?
अ, शिडोजन त्याच्या अगोदर दिलं होतं.
बरोबर. सिडो सिडोजन या प्लॉटवर आता किती वेळा झाला, दोन वेळा की तीन वेळा?
तीन वेळेस.
तीस दिवसात तीन वेळा ना?
हा, तीन वेळेस.
हा, बरोबर सुरू आहे शेड्यूल. ठीक आहे, मग याच्या व्यतिरिक्त दुसरा काही डोस दिलाय का आपण?
दोनशे दोनशे ग्राम ना? नाही नाही, दुसरा व्यतिरिक्त कोणताच नाही. आपल्याच ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीच नाही केला आपण.
बरोबर. म्हणजे आपण एक किलो आणि दोन किलो साठ वीस या प्रमाणात साधारण माझ्या मते किती पाच सहा किलो साठ वीस वापरला असणार
हा हो.
होय.
या तीस दिवसात.
आणि
इथे फळ धरलंय.
अ, ह्याच्यामध्ये आज जरी क्रॉप कव्हर काढलं
हम्म.
तर साधारणतः आता त्या प- ह्याच्यामध्ये जाता येणार नाही
बरोबर ना.
त्या प्लॉटमध्ये.
बरोबर बरोबर. ते काय कन्व्हर्जन झालेलं आहे. तिसाव्या दिवशी या प्रकारचं फळ दिसणं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
होय होय.
पाठव त्याला आले रोड.
अ, सचिन सर, याच्यात अ, आपण तीस दिवसांचा प्लॉट आहे हा.
होय.
तर अ, साधारणतः एक अ, खर्च आपला कितीपर्यंत असेल एक अंदाज?
फार झाला तर सर सात आठ हजाराच्या पलीकडे आणखी खर्च गेलेला नाही.
Very good.
याच्यामध्ये विघटनची एक स्लरी गेलेली आहे.
हा.
नऊ चोवीस चोवीस एकोणीसशे रुपयाचं एक पोतं, सहाशे रुपयाचं विघटन एक, त्याच्यानंतर तीन सुडोजन म्हणजे बाराशे रुपयाच्या आसपास,
हं, हं, हं.
कॅल्जन.
कॅल्जन एक लिटर,
अच्छा.
तर ते बाराशे म्हणजे हे चोवीसशे रुपये आणि ते एक बावीसशे रुपये
हं, हं.
आणि पाचशे रुपये फवारणीचा खर्च किती झाले? फार झालं तर सहा हजार रुपये होतील हे. आपण सात हजार सात हजार आठ हजार एक दोन हजार रुपये एक्स्ट्रा जरी धरले तर एक महिन्यापर्यंत आपण सात ते आठ हजारामध्ये हे पीक काढलेलं आहे सुंदर असं, ज्याच्यावर की कुठलाच आजार नाही, भरपूर फुलं आहेत, भरपूर फळ आहेत.
बरं. हं, हं.
विशेष म्हणजे शेतकरी समाधानी.
हं. हा हा.
आजार येणार नाही.
हे सुद्धा समाधान बाजारात मिळत नाही.
जेवढा तुमचा रायझोस्पियर, <clears throat> तुमचा रूट झोन जेवढा स्ट्रॉंग असणार तेवढे आजार कमी असणार आहेत आणि फवारण्याची गरज पडणार नाही.
होय. विशेष म्हणजे या मी एक अ, दाखवतो विशेष. हे जो वेल आहे, ह्याचं जे बूड आहे आता हे, ह्याला एवढा फुटवा एवढी त्याची हे आहे की ब्रँचेस भरपूर जमलेले आहेत आणि ते कुठं बोर्ड आहे काही लक्षात येत नाही बघा.
बरोबर.
सर शेतकरी लाख रुपये दिले तरी समाधानी होत.